निवडणुकीचे सगळे एक्झिट पोल आता समोर आलेले आहेत. खरं तर शुक्रवारी बिहार विधानसभेचे निकाल जाहीर होणार आहेत, पण त्याआधी आलेल्या एक्झिट पोलच्या माध्यमातून पुन्हा भाजप आणि जनता दलच युनायटेडला संधी मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. दुसरीकडे वाढलेल्या मतदानाचा इतिहास मात्र काहीतरी वेगळंच सांगतोय. काय होणार बिहारमध्ये, पाहुयात हा रिपोर्ट.
बिहारमध्ये पुन्हा एनडीएचं सरकार. एक्झिट पोलचे आकडे एक्झॅक्ट ठरणार. 14 नोव्हेंबर 2025 राजकीय दृष्ट्या देशासाठी सर्वात महत्वाची तारीख. बिहारच्या 243 विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी बिहारची सत्ता कोणाला दिली आहे हे याच दिवशी ठरेल. पण त्याआधी आलेल्या एक्झिट पोलनुसार पुन्हा एकदा भाजप आणि नितीश कुमार यांचीच सत्ता बिहारमध्ये येणार असा अंदाज व्यक्त होतोय. INS मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार एनडीए युतीला 147 ते 167 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महाआघाडीला 70 ते 90 जागा मिळण्याचा अंदाज आहे. शिवाय इतरांना 2 ते 6 जागा मिळू शकतात. चाणक्य स्ट्रॅटेजीजच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला 130 ते 138 जागा, तर महाआघाडीला 100 ते 108 आणि इतरांना 3 ते 5 जागा मिळू शकतात. पोल स्टारच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला 133 ते 148 जागा, महाआघाडीला 87 ते 102 आणि इतरांना 3 ते 5 जागा मिळू शकतात. जेव्हीसी पोलच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला 135 ते 150 जागा आणि महाआघाडीला 88 ते 103 जागा आणि इतरांना 5 ते 8 जागा मिळण्याचा अंदाज आहे. ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलनुसार 121 ते 141 जागा एनडीएला, महाआघाडीला 98 ते 118 आणि इतरांना 1 ते 7 जागा मिळू शकतात. दैनिक भास्करच्या एक्झिट पोलनुसार 145 ते 160 जागा एनडीएला, महाआघाडीला 73 ते 91 जागा, तर इतरांना 5 ते 10 जागा मिळण्याचा अंदाज आहे. सगळ्याच एक्झिट पोलमधनं पुन्हा भाजप आणि नितीश कुमार यांना सत्ता मिळण्याचा अंदाज व्यक्त होतोय. यावरनं आता एक वेगळंच राजकारण देखील सुरू झालंय.
यानी मतदान अभी खत्म नहीं हुआ कि एग्जिट पोल आता है. देखिए, हम ना सर्वे में खुशफहमी में रहते हैं ना गलतफहमी में रहते हैं. ये सर्वे जो है केवल मनोवैज्ञानिक तौर पे साइकोलॉजिकल, जितने अधिकारी चुनाव में लगे हुए हैं उनके दबाव में जो है ये सर्वेस लाए गए हैं.
कि बिहार की जनता, लोकतंत्र की जननी की भूमि पर निवास करने वाले हर बिहारी ने अपने बिहारियों के मान सम्मान स्वाभिमान को बढ़ाने के लिए और जिन लोगों ने बिहारी शब्द को गाली बनाया है उसको सबक सिखाने का निर्णय दे चुका है. डबल इंजन की सरकार मोदी जी नीतीश जी के विकास की रफ्तार पर लोगों ने विश्वास व्यक्त किया है. मैं पूरे बिहारियों का हृदय से आभार और धन्यवाद देते हैं.
मेरी प्रतिक्रिया ये है कि पूर्ण बहुमत के साथ महागठबंधन की सरकार बनने जा रही है और जिस तरह के एग्जिट पोल आ रहे हैं वो पूरी तरीके से वही इशारा कर रहे हैं, क्योंकि आज की बम्पर पोलिंग इस बात को बता रही है कि महागठबंधन भारी बहुमत से जीत रहा है।
लालू यादवांसाठी निवडणूक बऱ्याच कारणांनी महत्वाची आहे. मोठा मुलगा तेजप्रताप यादवनं वेगळा पक्ष स्थापन केलाय. तेजप्रताप यादव यांचा जनशक्ती दल देखील रिंगणात आहे. त्यामुळे मतं फुटण्याचा धोका लालू यादवांच्या आरजेडीला आहे. तेजप्रताप यादवांच्या पक्षाला इतकं महत्त्व मिळू शकत नाही असा अंदाज एक्झिट पोलमधनं व्यक्त होतोय.
सर, एग्जिट पोल के नतीजे आ गए हैं, उसमें एनडीए आगे निकलते हुए दिख रही है सर, किस प्रकार से आप देखते हैं?
देखिए, एग्जिट पोल को मैं नहीं मानता हूँ। 14 तारीख को क्या होगा नहीं होगा अभी हम नहीं बता सकते। लेकिन क्या एग्जिट पोल है, क्या कभी एग्जिट पोल घटा भी देता है, कभी बढ़ा देता है, तो एग्जिट पोल के को हम नहीं मानते।
दुसरीकडे निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या पक्षाला मात्र 3 ते 5 जागा मिळतील असा अंदाज बऱ्याच एक्झिट पोल्समधनं वर्तवला जातोय. त्यामुळे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष कुणाला धक्का देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जनसुराज्य पक्ष बिहारच्या निवडणुकीत आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. बेरोजगारी, गरिबी, परराज्यात बिहारींवर होणारे अत्याचार हे मुद्दे त्यांनी लावून धरले. जनसुराज्य पक्षाचं पिवळं वादळ बिहारमध्ये घरोघरी पोहोचलं. प्रशांत किशोर यांनी तरुण मतदारांना आपल्या मोहिमेत सहभागी करून घेतलं. तरुण मतदारांमध्ये उत्साह संचारल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढली.
बिहार निवडणुकीत यंदा तीन महत्त्वाचे फॅक्टर असणार आहेत, ज्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. पहिला फॅक्टर म्हणजे तेज प्रताप यादव, दुसरा फॅक्टर म्हणजे प्रशांत किशोर आणि तिसरा फॅक्टर म्हणजे वाढलेलं मतदान. यंदाच्या बिहार निवडणुकीमध्ये वाढलेलं मतदान हा एक महत्त्वाचा फॅक्टर ठरणार आहे.
बिहारमध्ये 2020च्या विधानसभा निवडणुकीत 56% आणि यावेळी 66.91% मतदान झालं, म्हणजे जवळपास 11% मतदान वाढलेलं आहे. बिहारच्या इतिहासात आतापर्यंत वाढलेल्या मतदानानं सत्ता पालट केला. 1962 साली 44% मतदान झालं आणि 1967 साली 51%. हे वाढलेलं मतदान होतं 60%. तेव्हा काँग्रेस सत्तेतनं पायउतार होत जनक्रांती दल सत्तेत आलं. 1977 साली मतदान झालेलं 50.5% आणि 1980 साली 57.3%. 6.8% तेव्हा मतदान वाढलं आणि काँग्रेसच्या हाती सत्तेच्या चाव्या आल्या. 1980 साली 56% मतदान झालं तर 1985 साली 62%, 5.9% हे मतदान वाढलं. त्यावेळेला काँग्रेस सत्तेतनं पायउतार झाली आणि जनता दलाची सत्ता आली.
मध्य प्रदेशात, महाराष्ट्रात लाडक्या बहिणींनी एनडीएला पुन्हा सत्ता दिली. हाच फॉर्म्युला बिहारमध्ये एनडीएनं वापरलाय. त्यामुळे आता वाढलेलं मतदान हे कुणाच्या पथ्यावर पडणार आणि बिहारच्या लाडक्या बहिणी कुणाला सत्ता देणार याचं कोडं शुक्रवारी मतपेट्यांसोबतच उलगडेल. Bureau report, NDTV Marathi.